46 टाकलं होतं.
हे किती क्षेत्र आहे सगळं आता हे?
हे 24 गुंठे शेती.
24 गुंठे म्हणजे अर्धा एकराच्या
ते बॅग आणल्या होत्या ना सेंद्रिय खताच्या
हा, सेंद्रिय
पुढे आहे.
यांच्याच.
बरोबर. आणि त्या भूमी अमृतच्या किती टाकल्या त्या?
यांच्याच आहे का? 5 बॅग टाकले.
भूमी अमृतच्या म्हणजे अर्धा एकरासाठी भूमी अमृतच्या 5 बॅग,
हा, म्हणजे 24, हा थोडक्यात एकराचा 24 गुंठे आहे.
म्हणजे भूमी अमृतच्या 5 बॅग, 24 गुंठ्यात 5 बॅग.
हा, 1840 होतं आणि एक मायक्रोन्यूटनचा डोस.
अजून काय घेतलं तुम्ही? 1840, एक मायक्रोन्यूटनचा डोस. बरोबर. हे सगळं एक मिक्स करून टाकलं होतं.
हो, बस बस मिक्स करून टाकलं.
ठीक आहे, तुम्हाला ती समोर सुरुवातीला आयडिया नाही आली तर सुरुवातीपासूनच आपण काय म्हणतो शेतकऱ्यांना का याच्यामध्ये गुळ याच्यासाठी घ्या का ते कॅल्शियम, जसं तुम्ही म्हणता दुपारच्या पारामध्ये सुकतो प्लॉट,
हो.
हा.
म्हणजे स्ट्रेसमध्ये जातो. आता हे उन्हाचा आता झाडाचा काही हे नसतं, पण त्याला जेवढं खायला पाहिजे तेवढं तुमच्या प्रमाणात ते जात नाही. मग तुम्ही कोणतरी समजा आम्ही म्हणतो तर आमचं चांगलं, दुसरं म्हटलं तर दुसरं चांगलं, पण तुमचा खर्च पण आवडावे होऊन जातो.
नाही, आता याला आहे ना 4 दिवसाला लिक्विड चालू आहे.
बरोबर. काय सोडताय?
आता 1448 आणि रॅडी फॉर्म सोडलं वेल ॲग्रोचं, त्याच्या आधी मेगाफॉस सोडलं होतं 4 किलो, त्याच्या आधी परत यारामीला सोडलं होतं 4 किलो.
बर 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 बर.
अल्बर्ट सोल्युशन होऊन जायचे.
किती खर्च झाला?
खर्च तर भरपूर झाला, खर्च तर काही विषय नाही.
नाही तरी मला आता मला ह्या निमित्ताने शेतकऱ्याला सांगायचं आहे महाराष्ट्रभर किती खर्च झाला आतापर्यंत,
आतापर्यंत तरी नुसता लिक्विडचा खर्च 7-8 हजार रुपयाच्या आसपास.
आणि बाकीचा ते आमच्या खतं सोडून दुसरा किती झाला?
स्प्रेचा मग हाच ना, मग तुमचा खत सोडून नुसतं लिक्विडचं जे 3 किलो आणतो, 4 किलो आणतो,
सगळा एकूण खर्च किती झाला आतापर्यंत?
कोणता तुमचा सगळा औषधा बिषधा
एका महिन्यात आतापर्यंत खर्च किती झाला औषधाचा आणि सगळा?
सगळा तरी 20,000 रुपयाच्या आसपास.
शेतकरी मित्र हो, पहा ही सत्यता आहे. 20,000 रुपये जर आतापर्यंत सरांचा खर्च झाला, अजून तर आता लाग लागायचा आहे, अजून बांधायला एक अवधी आहे, 5-10 दिवस बांधायला लागते, अजून येईल 10 दिवसांनी अजून बांधायला. पण आतापर्यंत सरांचा 20,000 रुपये खर्च आला आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो की शेतकरी मित्रांनी कमीत कमी खर्चात शेती करता येते. म्हणजे ह्या स्टेजपर्यंत जेवढे आपले युट्यूबला आमचे व्हिडिओ आहेत तुम्ही पहा, आतापर्यंत ह्या स्टेजला शेतकऱ्यांचा खर्च येतो 7,000 रुपये आणि टोमॅटो कमीत कमी आमच्या कमराच्या वर लागते. त्याचं कारण हे आहे का भूमी अमृतच्या आपण कमीत कमी हे आता समजा अर्धा एकर म्हणून ठीक आहे, 5-6 गोणे योग्य आहे. त्या 5-6 गोण्यामध्ये 10 किलो गुळ घ्यायला लागतो, तो गुळ केवढा झाला?
गुळ काय 40 रुपये किलो, 400 रुपयाचा.
40 रुपये किलो 10. हा, आणि आमच्या 5-6 गोण्या केवढ्या झाल्या? 3,000 रुपयाच्या. हा, याच्यानंतर 1 किलो मायक्रोरायझा टाकायला लागतो, किती झाले खर्च?
मायक्रोरायझ थोडक्यात 1000 रुपये धरले ती,
हा हा, किती खर्च झाला?
थोडक्यात 3.5, 4.5, 4.5.
4,500, 4,500 रुपये झाला. याच्यानंतर खर्च येत नाही. त्याच्यानंतर आम्ही शेतकऱ्याला सांगतो की ज्या स्टेज नंतर एक 5-10 दिवसांनी त्याला ब्लॉसम पाहिजे, 200 लिटर पाणी करा. 200 लिटर पाण्याला आपण ब्लॉसम पाहिजे जे आता सरांचा आहे प्रोडक्ट, त्याला 2.5 लिटर, 200 लिटर पाण्याला 2.5 लिटर ते टाकायला येतो, गुळ घ्यायला येतो परत त्याच्यामध्ये. म्हणजे पहिला बेसल डोस टाकल्यानंतर सगळा खाली यायला तुम्ही मल्चिंग वगैरे करून घेतात, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला परत 200 लिटर पाणी यासाठी करायला लागेल. तुम्ही जे आता जे खताचे नाव, लिक्विडचे नाव घेतले, हे तर आम्हाला माहित नाही. यांनी जमीन कडक होऊन जाते, यांनी जे भुरी वगैरे जे डावणी वगैरे आपण जे म्हणतो, आता हे जो प्रकार आहे असा एवढा हे काळा हे झालंय, हे तुम्हाला सांगता येईल का काय झालंय?
आता हे भविष्यात जसं जसं याला जेवढं जेवढं पोषण कमी पडेल तसं तसं ते गळून जाणार. आपण म्हणतो कळी का बरं गळून जाते, कारण त्याला जी ताकद पाहिजे, त्याला जे अन्न पाहिजे ते त्याला मिळत नाही. मग आता हे सरांनी जी रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकून दाखवली, जे शेतकरी बोलले, जे बोलले तेच बोलले, म्हणजे कोणाच तरी बघून बिघून काही हे नाही केलेलं. तुम्ही जर म्हटले असते सरांना डेमो प्लॉट आम्हाला करायला द्या, तरी तुम्हाला डेमो प्लॉट करायला दिला असता. मग हे खत पहिलं टाकल्यानंतर ते 10 किलो गुळ म्हणजे तुमचा तिथं तुमचा 10,000 खर्च कमी झाला होतो. म्हणजे सगळ्यात जास्त कॅल्शियम कशातून जात असेल जमिनीला, म्हणजे जो जमिनीला जो ऑर्गॅनिक कर्ब लागतो किंवा कॅल्शियम लागतो झाडाला, तर सगळ्यात जास्त कशातून जर जात असेल तर तो गुळातून जातो. हे शेतकऱ्याला कंपनीवाल्याने आजवर एकाही कंपनीवाल्याने सांगितलं नाही. त्याचं कारण असं आहे सर, गुळाचं पाणी जर 200 लिटरला जर पाणी जर केलं तर 5 किलोच्या गुळामध्ये, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आवर्जून सांगेल, 200 लिटरच्या पाण्याला 5 किलो जर गुळ टाकला आणि त्याच्यामध्ये बाकीची जी प्रोसेस करायची असते त्याला गम वगैरे टाकून त्याला जो घट्टपणा आणायचा असतो, लोक स्टिकर लावून 1 लिटरच्या पॅकिंगमध्ये सुद्धा तुम्हाला कॅल्शियम नावाने विकतील. पण जशी कंपनी चालू झाली आहे, जसं सरांनी ब्लॉसम 5G चालू केलेलं आहे, तसं तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे आम्ही शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही खत जर 5 गोण्या घेतल्या तर त्याच्यामध्ये 10 किलो गुळ टाका, तिथंच तुमचा 10,000 रुपये खर्च होतो. खर्च सोडा, शेतकऱ्याकडे असं नाही का पैसे नाही, पैसे आहेत, पण सगळ्यात महत्वाचं जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा फास्ट वाढून जातो. आणि तुम्ही जो इतर कंपनीचे कोणाचं नाव घेतलेलं आहे हे तुम्हाला वापरायची गरज पडत नाही. माती भुसभुशीत जर असेल तर तुम्हाला सांगतो पीक ऑटोमॅटिक मुळी चालते, मुळी चालली की ते ऑटोमॅटिक ग्रो पकडतं.
हा, ते तर आहेच. मुळी चालू.
पण येणे काय होतं, ही जमीन कडक होऊन जाते, तुमच्या लक्षात येत नाही. मग ज्यावेळेस खत टाकलं जातं त्याच्यानंतर आम्ही म्हणतो सर तुम्ही 200 लिटर पाणी करा, तुम्ही आत्ताचा फोटो काढा, आता काढून ठेवा. आज तारीख किती आहे? आज 9 तारीख असेल, 10 तारीख आहे, 10, 11, 12, 13, 14 तारखेला मला ह्या प्लॉटचा फोटो सरांना पाठवा.
आज 9 तारीख,
आज तुम्ही काय करा, समजा असं म्हणाल मी 200 लिटर पाणी करा, बाकीचं कंपनीचं मला नाव माहित नाही आणि मी घेणार पण नाही.
हम्म.
200 लिटर पाणी करा, 200 लिटर पाण्याला यांच्याकडून 2.5 लिटर ब्लॉसम 5G घेऊन या, त्याच्यामध्ये गूळ आणि दही परत तुम्ही तर टाकलं नाही त्याच्यामुळे परत म्हणण्याचा विषय येत नाही.
हम्म. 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 नाही टाकलंच नाही. हम्म.
गूळ आणि दही त्याच्यामध्ये 2-2 किलो घ्या आणि त्या टाकीन ते हा 2 किलो गूळ दही आणि 2.5 लिटर ब्लॉसम 5G हे पूर्ण एक जीव करून घ्या आणि गाळून घ्या ड्रीप मधून, सोडण्यापूर्वी ड्रीप मधून सोडून द्या गाळून एकदम.
2 किलो गुळ आणि 2 किलो दही. हम्म. सोडण्यासाठी. हम्म.
मग मला सांगा, म्हणजे त्याच्यामधून तुम्हाला सांगतो कार्बन पण मिळतो मुळीला, ऑक्सिजन पण मिळून जातो. ऑक्सिजन मिळाल्यानंतर त्याला कार्बन ऑटोमॅटिक मिळतो.
हम्म.
आणि बॅक्टेरिया आणि कॅल्शियम सगळ्यात जास्त फास्ट कशातून जर जात असेल तर ते गुळातून आणि दह्यातून जातात. मग तुम्ही लोक ते विकत घेता 4-4, 5-5, 10-10 हजार रुपयाचे.
हा.
मग आम्ही शेतकऱ्याला काय सांगतो, एका प्रोडक्टवरच रिझल्ट येतो. जर नाही आला, समजा तुम्ही जसं मग ते शेतकरी म्हणले आम्हाला एक 20 लिटरचा ड्रम पाहिजे, मी आता 5 लिटर वापरले, तुम्ही 5 लिटरचा जर 2000 रुपये जर खर्च केला आणि जर तुम्हाला चौथ्या दिवशी जर बदल तर होतोच कोणता जरी वापरलं तरी, पण तुम्हाला काहीतरी असं आश्चर्यचकित वाटलं पाहिजे बुवा, हे फुटवे, त्याची कळी, त्याची सेटिंग.
हम्म.
जर ते तुम्हाला 4 दिवसात जर नाही झालं तर तुम्हाला सगळं टोटल जे खर्च केला त्याचा दुप्पट दिला जाईल. हेच तुम्हाला एकदम म्हणजे घरातले तुम्ही आम्ही काही कंपनीचा मी काहीतरी मालक प्रतिनिधी म्हणून बोलत नाही, हे मला सगळे ओळखतात आम्हाला.
हो. बरोबर.
म्हणजे असं येऊन तुम्हाला काहीतरी एक वेगळं पण सांगत नाही. म्हणजे त्या लिक्विडमध्ये एवढा पॉवर आहे. माझ्याकडे आजही 5-6 कंपन्यांच्या प्रोडक्टचे लायसन आहे, पण सरांना विचारा, मी एक प्रोडक्ट द्यायला आज जवळजवळ 3-4 राज्यात ती एकच प्रोडक्ट बनवतो आम्ही स्वतः. बाकीच्या कंपन्यासारखं बाहेरून कुठून तरी ड्रम बोलायचे, ते ट्रेडिंग करायची आणि त्याला लेबल लावून द्यायचं आणि विकायचं, असं करत नाही.
बरोबर.
आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतोय, स्वतः कॉन्फिडन्स पूर्वक बोलतोय.
हो.
आता तुम्ही हे जे बाकीच्या कंपनीचं आणलं, तुम्हाला शाश्वत दिली का?
नाही नाही, शाश्वतीचा विषय
हा, मग आम्ही शाश्वत देतोय तुम्हाला. पण सर होतंय काय, हे आता तरुण शेतकरी ते यांचं होतंय काय, केमिकलवाला यांना उधार देतो. हा एक आमच्याकडं खूप महाराष्ट्रात मोठा फॅड आहे. केमिकलवाला यांना यांचे हे जाणार तिथं आणि हे लिहून देणार, बाबा माझा टोमॅटो प्लॉट असा असा प्लॉट अशा अशा स्टेजला आहे, ते देणार काय वही कागद घेणार, हे लगे म्हणणार ठेव टिपून, तो टिपून ठेवणार, प्लॉट निघलो तुला पैसे देतो. आणि ह्या मानसिकतेवर तुम्ही घेऊन येता, याचा रिझल्ट नाही साहेब. तुम्ही म्हणशाल काय बोलता तुम्ही, हा एक ब्लॉसम फायजीचा हा प्रयोग करून बघा आणि मग मला सांगा.
करून घेऊ.
मला तुम्ही जे खत टाकलं आपलं, थोडंसं काय वाटलं तुम्हाला भूमी अमृत खताविषयी, मला थोडंसं ते पण सांगा.
नाही म्हणजे अजून तर काही समजायला मार्गच नाही प्लॉट.
मी सरांना मगाशीच म्हणत होतो, एक महिन्याचा स्टेजचा जर प्लॉट असेल, मी एक व्हिडिओ टाकेल 5 37 दिवसाचा प्लॉट, तो फार इथपर्यंत लागेल 37 आमच्या ह्याच्यावर. पण दुसरा एक आम्ही म्हणत नाही का रासायनिक वापरू नका, केमिकल वापरू नका, त्याची परिस्थिती कशी आहे त्यानुसार वापरा. पण भरपूर अशा कंपन्या तुमच्या नाशिक भागात का त्या शेड्यूल लिहून देतात तुम्हाला, आणि शेड्यूल लिहून दिला ना साहेब, तिथं शेतकरी फसून जातो.
बरोबर.
आता मला सांगा, तुम्हाला शेड्यूल लिहून दिलेलं आहे, आता मी तुम्हाला एक जनरली बोलतो, पाऊस आला काय करणार तुम्ही? त्याच्यामुळं झाडाची परिस्थिती काय आहे त्याच्यानुसारच त्याला खायला द्या, त्याच्यानुसारच त्याचं खत घेऊन या. तुम्ही असं 50,000 खर्च केला आणि उद्या नाही भाव भेटला आणि नाही पैसे झाले, तुम्ही दोष कोणाला देणार आहे? ना त्यांना देऊ शकता, ना मला देऊ शकता, कोणाला देऊ शकता. पैसे कोणाचे गेले? म्हणजे शेतकरी झाला कर्जबाजारी, ते दुकानदार आणि कंपनीवाले झाले मोठे. म्हणून तुम्ही एकदम असं जागरूक पद्धतीने शेती केली पाहिजे. माती तुम्हाला अशी वाटली ना एकदम भुसभुशीत आहे, मातीमध्ये कार्बन व्यवस्थित आहे, बाकीचा खर्च करायची गरज पडत नाही सर.
बरोबर.
जे अननेसेसरी ते बी शेड्यूल मध्ये दिले जातात.
मग मी तेच सांगतो ना, 20,000 रुपये म्हणजे मला 20, आम्ही उसाला खर्च येऊन देत नाही एवढा तर. उसाला हे तर टोमॅटो आहे, 3-4 महिन्यात पीक निघून जाणार जात आहे. मग ही मानसिकता शेतकऱ्याची खूप, मला ही याची जास्त भीती वाटते का शेतकरी समोरचा दुकानदार उधारी लिहून देतो आणि ते तुम्ही घेऊन येता, तुम्हाला वाटतं हे कुठं आता पैसे द्यायचे, कारण की.